सांगलीमधील धक्कादायक घटना. सांगली शहरातील शांतीनगर येथे कौटुंबिक वादातून चाकूने गळा चिरून पत्नीचा खून करण्यात आलेला आहे. काल सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडलेली असून काजल प्रशांत एडके, वयवर्ष 28, शांतीनगर, सांगली असे या मृत महिलेचे नाव आहे. संशयित पती पोलिसांमध्ये स्वतःच हजर झालेला आहे. त्याला ताब्यात घेण्यात आलेले असून प्रशांत एडके, वयवर्ष 35 असे या संशयिताचे नाव आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की मृत काजल आणि तिचा पती प्रशांत शांती नगरमध्ये भाड्यानं राहायला आहेत. त्यांना दोन मुली असून दाम्पत्यांच्यामध्ये काही दिवसापासून कौटुंबिक वाद सुरू होते. सकाळी काजल घरातील कामे आवरून 11:30च्या सुमारास विश्रांती घेत असता प्रशांतने धारदार चाकूने तिच्या गळ्यावर वारमी वार केला. गंभीर जखमी असता रक्ताच्या थारोळ्यात घरात पडलेली असता दरम्यान प्रशांत याने घराला कडी लावून थेट सांगली शहर पोलीस ठाणे गाठून घडलेली सर्व हकीकत पोलिसांना सांगितली. हे कळताच पोलीससुद्धा थक्क झाले. अतिस्राव झालेले काजल ही जागीच मृत्यू पावली. मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. सायंकाळी उशिरा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला.